मंडळी, दिवाळीला आलो होतो आम्ही आईच्या घरी. पहिल्यांदा गेलो सासरी, त्याच्यानंतर आईच्या घरी आलो. सासरी दोन दिवस, आईच्याकडे दोन दिवस, तर जायचा दिवस उगवला आणि दिवाळीचंच ठेवलेलं होतं चकली भाजणी, तर तेच बनवते आहे. माझी वहिनी आहे मोठी, चकल्या बनवते आणि मी पण बनवू लागत होती त्यांना, म्हणजे बनवू लागली, कारण माझी आई आज सकाळी सकाळीच गावाला गेली होती, कारण तिची बहीण वारली होती. आईची चुलत बहीण मोठी वारली होती, तर ती गेली सकाळी. आणि पहिल्यांदा असं झालं की माझी आई नव्हती आणि तिच्या मागे मी आपल्या रूमवर आली, असं पहिल्यांदा झालं आयुष्यात. आमच्या ननद भावजाच्या गप्पा गोष्टी चालू होत्या. लहान भावजं पण आहे, तिकडे स्वयंपाक करते, गॅसवर भात भाजी बनवते आणि तिचा मुलगा आहे छोटा, त्या मुलाला पण सांभाळते. आणि आमचं इकडे चकल्या बनवायचं चुलीवरती काम चालू होतं आणि गप्पा पण चालल्या होत्या. तर तुम्हाला गप्पा ऐकवते. आमच्याकडे धान मळायला मशीन आली होती आणि त्या मशनीचेच थोडेफार इकड तिकडचे सगळीकडचे गप्पा चालू होत्या. आणि माझा भाऊ, माझे बाबूजी गेले होते तिकडे मसनीकडे, म्हणजे मळायला, कारण पावसाचं वातावरण पण इतकं बेकार होते आहे. आता पाऊस कधी पण येईल अशी वगैरे पण शक्यता होती, त्याच्यामुळे असं ठेवून पण चालणार नाही, उलटं अन्न नाश होणार. मोठ्या वहिनीने चकल्या पाडून दिल्या आणि मी तेलातून काढल्या. तर सुरुवातीला थोडंसं व्हिडिओ घेतला तिचा आणि माझा व्हिडिओ घ्यायला त्यांना पण जमत नाही, कामामध्ये असतात आणि कसं त्यांचं काम असते चालू आणि आपण कशाला टा सांगायचं, थोडेफार घेतले तरी चालते. आणि मुलांचं हुडदंग इकडे सगळे गोंधळ गडबड, इतका आवाज करत होती की काय सांगू तुम्हाला, भरपूर आवाज होता मुलांचा. आणि हे सगळी असली ना तर असं वाटते की दहा पंधरा मुलांचा आवाज हेच काढतात असं वाटते, म्हणजे हे तीन तीन मुलं असली तर.
आणि ही जी कढई दिसते आहे ना, ही पितळेची आहे. तर ह्या कढईसोबतच माझ्या आईने मला सुद्धा एक कढई घेऊन दिली होती, तर ती तर मी अजूनच वापरली नाही, दिवाळीला वापरते म्हटलं, पण मग काय, ती नेहमीची माझी कढई, त्याच्यातच सगळे तेलकट पदार्थ तळून काढले. आणि ही जी कढई आहे माझी पितळेची, ती तशीच्या तशीच ठेवली आहे. पितळेच्या कढई घासायला पण तेवढाच त्रास येतो, पण असो आपल्याकडे प्रत्येक भांडे प्रत्येक वस्तू असायलाच पाहिजे. आणि एक आठवण म्हणून आईने घेऊन दिली, एक घरी घेतली आणि एक मला घेतली. महाग पण भरपूर असतात आणि घासायला पण भरपूर पुरतो बाबा पितळेची कढई म्हटलं तर. इथे बघा माझी मोठी वहिनी आहे, तिची चकल्या पाडते आणि मी चकल्या तळते. तर शेतामध्ये ना धान मळायची मशीन आली होती आणि आज आई पण नव्हती, माझी आईची बहीण वारली सकाळी, म्हणजे कालच वारली. तर सकाळी सकाळी आई पहिल्या बसने निघून गेली आणि मग माझा भाऊ होता, रविवार असल्यामुळे भाऊ होता, वडील होते, तर ते शेतामध्ये निघाले होते, म्हणजे गेले होते ते काम करायला. आणि घराच्या जवळच होतं जिथे मशीन.
आमची गावखेड्याची भाषा भाषा थोडीशी वेगळी आहे, ऐकणाऱ्यांना थोडीशी वेगळी वाटते विदर्भातली, आणि अजून जंगल भागामध्ये जाल तर वेगळीच आहे भाषा. तर आमच्या गप्पा गोष्टी चालू होत्या आणि तिकडे मशीन लावली होती धान मळायला, त्याचा पण भरपूर आवाज येत होता, म्हणून मग मी आवाज बंदच करून टाकली. माझ्या आईकडे गेला ना रुद्रांश, रुद्रांशचे सगळे लाड पुरव पुरवले जातात. आता त्याला चकल्या आवडते, शेव आवडते, तर तेच बनवून दि दिलेलं आहे नेमकं. तसं आल्या दिवशी आम्ही चिकन खाल्लं होतं, नंतर वडे पण बनवले होते दुसऱ्या दिवशी. म्हणजे भरपूर खायला मिळते रुद्रांशला गावी आलं म्हणजे माहेरी आले मी तर.
इथे गप्पा टप्पा सुरू आहेत आमच्या.
माझ्या दोनही वहिनी आहेत. तर हिच्या मोठ्या वहिनीसोबत आम्ही चकली शेव बनवणं आमचं चालू आहे. मुलं पण आहेत इथे खेळतात, मुलांना पण बघतो आहे. आणि लहानवाली आहे ती गॅसवरती स्वयंपाक करते, भाजी भात, आणि आपल्या मुलाला पण बघते. आता आई नस नसले म्हटल्यावर आणि आई असेल तर मग मु मुलाला बघते किंवा काहीतरी काम करते. म्हणजे लहान मुलं असेल ना घरात तर लहान मुलाजवळ तर एक माणूस पाहिजेच पाहिजे असते. आणि वरून ना हे इतके हल्लागुल्ला करतात तर यांच्या आवाजाने तो दचकतो. तर इथे चकल्या वगैरे बनवून झाले, थोडेसे कुरड्या पापड तळले.
हे बघा असे मळून पण झालं, काल नव्हता मळून झाला, आज मशीन आली तर मळून झालं ना. आता दुसरीकडे मशीन चालू आहे, तिकडे बघा, तिकडे पण एक ढीग आहे ना, तिकडे अशी मळणी चालू आहे. आणि कसं पावसाचं वातावरण होते ना, त्याच्यामुळे लवकर अशी शेतीची कामं करणं गरजेचं असते, नाहीतर सगळं धान्य मग वल्ला होते, भिजून जाते. आमची गाय तिथे चरते आहे.
गावावरून आणलेले कारले आहेत बघा, दोन दिवसामध्ये सगळे कारले पिकले, कारण एक दिवसाआधीच मी तोडून ठेवले होते आणि तिथे काही गावीला फ्रीज वगैरे काही नव्हतं सासरी, तर बाहेरच राहिले होते. तर इथे तर आणले आणले आणि ठेवलं फ्रीजमध्ये, तरी मी दोन दिवसाच्या नंतर आली तर सगळे कारल्या पिकलेले आहेत. जेवढे निघतील, जेवढे काढता येईल तेवढे काढते, बाकी फेकून देते. असे पण असे थोडे खराब झाले ना कारल्या वगैरे तर किडे पडतात लगेचच, म्हणून जरा बघून नंतर फेकून देणार. गावावरून निघालो, पोहोचलो, पण मी काही व्हिडिओ वगैरे घेतला नाही. आणि गावावरून यायच्या वेळेस ना, जिथून इथून जाते त्यावेळेस माझ्याकडे दोनच पिशव्या असतात आणि यायच्या वेळेस चार होऊन जातात, पाचही होऊन जातात. म्हणजे काय काय असते ते सगळं आणायचं असते. बऱ्याच अशा गोष्टी आहेत, बऱ्याच अशा भाज्या आहेत, वस्तू आहेत ज्या की घरी निघतात आणि लावले जातात आमच्याकडे. मग ते भरपूर आणायचं असते आणि आण मी प्रत्येक वेळेस जाते तर आणते, सासूकडून तेवढं नाही आणत पण आईकडून तर आणते. प्रत्येक वेळी गेलं तर बऱ्याच अशा गोष्टी येतात आणि आणते, मुरमुरे भाज्या वगैरे. पण ह्यावेळेस मुरमुरे नव्हते. मुरमुरे नव्हते म्हणण्यापेक्षा चिवडा होता, पण चिवडा माझ्याकडे पण होता दिवाळीचा, म्हणून नाही आणलं. तर इथे आहेत हे अरबीचे कांदे, म्हणजे जे अळूवड्या आहेत खायच्या त्याचे कांदे आहेत. तर ते मोठे मोठे असे डोके होते, ते डोकेच आणले. आणि जे असे छोटे पार्ट असतात ते लावायला बरे पडतात आणि मोठे खायला, तर ते आणले होते. आणि अळूचे पानं आणले होते, थोडेसे गिलके होते, पेरू पेरू तर भरपूर खाल्ले तरीसुद्धा आणले. आणि रुद्रांशच्या पप्पांनी ही गावावरून तांदळाची गोणी आणली, तर पूर्ण गोणी नाही आणली, थोडंसं असं बांधता येईल असं आणलं त्यांनी. थोडे सासूबाईकडून सुरून आणलेलं आहे एका भाजीचं. आणि माझ्या आईकडे खोदलंच नव्हतं आईने, खोदेल तेव्हा तर मी आणतेच तिकडूनच, मग बारा महिन्याचं जेवढं खाता येईल आणि लागेल तेवढं तर मी तिकडूनच आणते. पहिल्यांदा इकडे सासूकडून आणलेलं आहे. संध्याकाळ झाली होती, पोचली तेव्हा बरीच अशी कामं होती, म्हटलं सामान वगैरे नंतर ठेवता येईल.
गावावरून आणलेल्या गिलक्यांची भाजी. आमच्याकडे गिलके नाही म्हणत, गलगले म्हणतात. तर गलगले आहेत आणि एवढं तर आवडत नाही, पण एक दोनदा खायला काही हरकत नाही. आणि घरचे आहेत एकदम ताजे, तर टेस्टी तर वाटणारच भाजी. आणि सोबतच गावावरून आणले होते अळूचे पानं, त्याचेच वड्या गुंडवल्या आणि शिजवायला ठेवले. बुडाला तेल आणि वरून मग साईडनं पाणी टाकायचे. अशा पद्धतीने आम्ही शिजवायला ठेवतो आणि चांगले वाटतात अशा पद्धतीने शिजवले तर. बाहेरून कुठूनही आपण गेलो तर अजिबात करायची इच्छा नसते. जरी आपण प्रवासात काही काम करलो नसलो तरी थकल्यासारखं वाटते. पण झालं एकदाच्या संध्याकाळचा स्वयंपाक.
रुद्रांश इथे काय म्हणतो माहिती आहे का, आता संध्याकाळ झाली आम्ही आलो तर, आणि त्याला आता करमत नाही इथे. आईकडे भार्गवी वगैरे होते तर त्याला करमत होता, इथे आल्यावर डोका फिरतो म्हणतो तो.
चकल्या शेव सकाळ संध्याकाळ दुपार म्हणजे दिवसभरात के जेवण पण जेवतात जेवतात म्हणजे निधी चांगली जेवते. रुद्रांश तर आमच्या असे आवडीचे पदार्थ असले तर खायला नाही बघत. आणि आता आवडीचेच पदार्थ आहेत, चकल्या आहे, शेव आहे, तोच खाण्यामध्ये मग्न आहे.
दिवाळीचे चकल्या शेव, चिवडा तर खात नाही रुद्रांश, बस चकल्या शेव शंकरपाळे हेच खायचं चाललेलं आहे. रुद्रांश आला तर त्याला करमत नाही म्हणतो, डोका फिरला म्हणतो आणि चल म्हणतो रिटर्न. आता रिटर्न कुठे जाणार, आधीच मला मेसेज आला असता की अजून चौदापर्यंत सुट्ट्या आहेत तर मी दोन दिवस अजून राहिली असती असं, पण आई नव्हती तरी तिच्या मागे आली आणि करमत पण नाही. आणि जीवनामध्ये पहिल्यांदाच असं झालं, जीवनामध्ये म्हणण्यापेक्षा लग्नाच्या सहा वर्षांनी असं झालं की मी आई नसताना पहिल्यांदाच अशी घरी आली. तर आता इथे चाललेलं आहेत माझी कामं, स्वयंपाक वगैरे झालेलाच आहे, पण बरीच अशी कामं आहेत जी की करायची आहेत.
दिवाळीच्या सुट्ट्या संपल्यासुद्धा आणि दिवाळी पण आली आणि गेली तरी दिवाळीसारखं वाटलं नाही. आणि चारच दिवस गावी राहून आलो, दोन दिवस सासरी दोन दिवस माहेरी. आणि ह्यावेळेस ना गावी गेल्यासारखं पण वाटलं नाही. आणि बऱ्याच दिवसानंतर मी ह्यावेळेस गावी गेली होती, जवळपास तीन महिन्यानंतर. नाही तर आता मुलं शाळेत जातात ना, तर आपलं गावी जाणं पण कमी होते. जरी आपली इच्छा असली तरी, किंवा काही कार्यक्रम वगैरे असले, कोणतं काम असलं तरी मग शाळेच्या याच्याने आपण काही जात नाही आणि जात जायला भेटत पण नाही. तरी अजून मुलं छोटी आहेत, घरातली कामं काही संपणार नाही. आता दोन दिवस आल्यानंतर बाहेरून आलं ना तर घरामध्ये कपड्यांचा राडा असतो, धूळ धसी लागलेली असते जी की स्वच्छ करायची असते. एक दिवस याच्यामध्येच जातो, गावी गेल्याचा काही अर्थ राहत नाही. जोपर्यंत आपण नेहमी कंटिन्यू राहतो त्यावेळेस एवढी धूळ वगैरे होत नाही, पण दोन दिवस लॉक करून गेलं तर भरपूर धूळ होते. चला भेटू पुन्हा.